नमस्कार मंडळी, पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळे पदार्थ जर तुमचे खाऊन झाले असेल तर हे आलू सँडविच एकदा नक्की ट्राय करा. तेलकट नाही त्यामुळे तुम्ही मनसोक्त खाऊ शकता. याचा जो मसाला आहे ना तो इतका सुंदर बनवून तयार होतो ना आणि बनवायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही सहज रेसिपी बनवू शकता. सुरुवातीला मिक्सरचं भांडे घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं घातलं, लसूण घातला, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त मिरच्या वापरू शकता. लहान मुलं असतील तर अगदी कमी हिरवी मिरची वापरा, नाही वापरली तरीसुद्धा चालणार आहे. थोडक्यात सांगायचं तर असा आपल्याला दरदरीत याचा ठेचा बनवून घ्यायचा. गॅसवर छान कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटाट्याची भाजीला कसं असतं ना मंडळी, तुम्ही कितीही तेल वापरलं तरी ते समजून येत नाही, त्यामुळे कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं तेलाचा वापर करू शकता. तेल छान तापलं की यामध्ये मोहरी घातली, त्यानंतर लगेच जिरं घातलं, गॅस थोडासा कमी केला आणि जे आपण ठेचा बनवून घेतला होता हा सगळा ठेचा यामध्ये घालायचा. हे बघा, आता हा ठेचा छान असा सुगंध येईपर्यंत मस्त मध्यम गॅसवर खमंग भाजून घ्यायचा. ज्यामुळे काय होतं ना, आपलं जे हे आलू सँडविचचा जो मसाला आहे ना तो छान खमंग लागतो, टेस्टी लागतो. तर हे फ्रोझन मटार आहेत, हे फ्रीजमधून थोड्या वेळासाठी बाहेर काढून ठेवले आणि त्यानंतर यामध्ये वापरायचे. ह्याला वेगळं असं वाफवून वगैरे घेण्याची गरज नाही. जर आपल्याकडे ताजे वाटाणे जर असेल तर काय करायचं ना, थोडेसे गरम पाण्यामध्ये व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे, का तर त्यांना शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, याला शिजायला वेळ लागत नाही. त्यानंतर यामध्ये धना पावडर घालायची, थोडीशी रंगासाठी हळद घातलेली आहे. आता लगेच यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घालायची. याने काय होतं ना, टेस्टसुद्धा छान येते आणि जो मसाला आहे ना त्याला रंगसुद्धा खूप मस्त येतो. आता हे छान असं अगदी दोन तीन मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता इथं जे मटार आहेत हे तुम्हाला असे मोठे मोठे नको असतील तर तुम्ही थोडेसे मॅश करून घेऊ शकता, पण मी तसेच ठेवले होते. इथं पाच बटाटे मध्यम आकाराचे मी उकडून घेतले आणि ते असे थोडेसे ओबडधोबड असे कुस्करून घेतले, खूप जास्त असे बारीक कुस्करले नव्हते. नंतर आपण परतताना हे थोडेसे कुस्करून घेऊ शकतो असे. हे बघा, आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे ना, ही जी भाजी आहे ना तुम्ही जितकी छान अशी परतून घ्याल ना तितका छान यामध्ये स्वाद येतो. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये मी घातलं थोडंसं लिंबू, अगदी अर्ध्यापेक्षाही छोटंसं लिंबू कट करून यामध्ये घातलेलं आहे, अगदी चमचाभर रस म्हटलं तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि ही जी भाजी आहे ना ही छान अशी आपल्याला परतून घ्यायची. याचे तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता आणि समोसेसुद्धा बनवू शकता, इतकी सुंदर ही भाजी बनवून तयार होते. आता ही मी छान अशी पाच ते सहा मिनिटासाठी एकदम मध्यम गॅस करून ही परतून घेतली. म्हणजे काय होतं ना, ही जी भाजी आहे ना अगदी मस्त लागते.
आता ही छान अशी परतलेली आहे. हे बघा, अगदी मस्त अशी ही भाजी आपली बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आणि चटपटीत अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर भाजीचा रंग बघा, काय सुंदर सुरेख असा रंग आलेला आहे. चवसुद्धा अगदी कमाल होती. तर लगेच आपण आता इथं हिरवी चटणी बनवून घेतोय. तर सुरुवातीला भरपूर सारी कोथिंबीर घेतली, त्यामध्ये सुद्धा दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या, थोडासा लसूण घातला आहे, थोडंसं आलं घातलं आहे. आता काय होतं ना, आपली जी चटणी आहे ना ती आपण बनवून ठेवली ना ती दहा पंधरा मिनटातच काळी पडते. त्याचं कारण तुम्हाला सांगते. तर इथं जे पाणी आहे मी साधं पाणी यामध्ये वापरले. तुम्ही थोडेसे बर्फाचे तुकडे जरी घातले ना तरीसुद्धा चालणार आहे. पण आत्ताचं जे पाणी असतं ना ते बऱ्यापैकी थंड असतं, त्यामुळे ते वापरलं तरी चालतं. पण इथं मी मीठ घातलं नव्हतं. शक्यता काय होतं ना, मीठ घातल्याने सुद्धा चटणी काळी पडते, त्यामुळे मी मीठ घातलं नव्हतं. ज्यावेळेस आपल्याला सँडविच बनवायचं असतं त्यावेळेस तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. एकदा नक्की ट्राय करा. मीठ घातल्याच्या नंतर चटणी काळवंडते आणि मीठ न घालता जर चटणी तयार करून ठेवली तर ती काळवंडत नाही. तर चला सँडविच बनवून घेऊया. तर चटणी बनवून भरपूर असा वेळ झालेला होता, तरीसुद्धा तुम्ही चटणीचा रंग बघू शकता, अगदी मस्त असा बरकरार असा हिरवा रंग आहे, अजिबात काळवंडलेली नाही. ज्यावेळेस खायची असेल त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये मीठ घालून खाऊ शकता. आता ही चटणी लावायची आणि चटणीमध्ये खूप सारं पाणी घालायचं नाही, म्हणजे काय होतं ना सँडविच ओलसर होतं, म्हणजे ते चवीला तेवढं मग छान लागणार नाही, त्यामुळे पाणी चटणीमध्ये थोडंसं कमी घालायचं. आणि जे आपण जो मसाला बनवून घेतला होता हा मसाला एका साईडने लावून घ्यायचा. बरं, तुम्ही एका साईडने केचप आणि एका साईडने ही जी ग्रीन चटणी आहे ना तीसुद्धा लावू शकता. पण केचप असंच खायला छान लागतं, सँडविचला लावून तेवढं आवडत नाही आमच्या घरामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. मसाला भरपूर सारा भरायचा आणि अशा पद्धतीने हे सँडविच तयार करायचं. जर तुमच्याकडे सँडविच मेकर असेल तर तुम्ही त्यामध्ये भाजून घेऊ शकता, नसेल तर माझ्यासारखं असं छान तव्यावरती भाजून घेऊ शकता. तर इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि त्यामध्ये हे सँडविच मी भाजून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर बटर, तूप कशाचाही वापर करून हे सँडविच भाजून घेऊ शकता. पण सँडविच भाजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये अगदी हे खमंग असं भाजलं जातं. गॅसची फ्लेम ही कमी करून घ्यायची, म्हणजे सँडविच जे आहे ते छान भाजलं जातं, रंग सुरेख येतो, छान कुरकुरीत राहतं. अगदी तुम्ही अर्धा तास जरी बनवून ठेवलं ना तरी जसंचं तसं सँडविच असं कुरकुरीत राहतं, मऊ पडत नाही. आणि मोठ्या गॅसवर जर तुम्ही पटकन भाजून घेतलं ना तर ते लगेच मऊ पडू शकतं, त्यामुळे काय करायचं ना अगदी गॅस बारीक करून छान असं भाजून घ्यायचं. तर माझ्याकडे सँडविच मेकरसुद्धा आहे, मी त्यामध्ये सुद्धा एक सँडविच ट्राय केलं होतं, पण मला त्यामधले सँडविच जास्तीचे आवडत नाही. पण काय होतं ना, मुलांच्या टिफिनसाठी जर द्यायचे असेल ना तर त्यामध्ये बनवलेले सँडविचचा जो मसाला आहे ना तो बाहेर येत नाही. आणि हे जे सँडविच आपण बनवतो ना तर हे घरी खाण्यासाठी ठीक आहे, छान आपण आपल्या आवडीनुसार भाजून घेऊ शकतो, पण त्यामधले जे सँडविच आहे ना त्याची स्टफिंग बाहेर येत नाही. तर तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने हे सँडविच शेकलं जातं. हे बघा, हे भांडं नॉनस्टिकचं असल्यामुळे फारसं यामध्ये सँडविच चिटकत नाही, पण ते तेवढं छान भाजलं जात नाही. हे बघा, आणि तव्यावरचं सँडविच तुम्ही बघू शकता. अगदी जो वरचा ब्रेड आहे ना तो व्यवस्थित एकसारखा शेकलेला आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे. तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही जर मंडळी आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर आला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि ही आजची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही बघितलेलं आहे, अगदी सुटसुटीत आणि सोपी अशी रेसिपी आहे, पण तरीसुद्धा हे सँडविच चवीला खूप खूप जास्त भारी लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा किती सुंदर हे सँडविच बनवून तयार आहे. तर जे सँडविच मेकरमध्ये जे सँडविच बनवलं होतं ते सुद्धा तुम्हाला कट करून दाखवते. ज्यावेळेस मुलांना टिफिनसाठी हे सँडविच द्यायचं असतं ना त्यावेळेस अशा पद्धतीने जर सँडविच केलं ना तर ते नाही का बाहेर वगैरे येण्याची शक्यता कमी असते, का तर हे चारही बाजूने ना एकदम पॅक असतं ना, आतमध्ये ह्याचा मसाला अगदी व्यवस्थित असतो, जो मुलांना खाताना सांडत नाही. हे याचे फायदे आहेत. तर चला ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.